पण शेवट शेवट जाताना मन मग थोडासा दुःख होय की दिवसभर संग राहिलं हा घुस गाडी सगळं.
तर जय आदिवासी पब्लिक, स्वागत आहे तुम्हाला एक नवीन ब्लॉग मध्ये. तुम्ही देखत रीत dipak aahirani vlog. आपण येईल असं शूटिंगला या भावना गाणं आणि शूटिंग आज तुम्हाला युट्यूब चॅनल ना सांग अंकुश गायकवाड या युट्यूब चॅनल गाणं येणारच aahirani sad song असं भाऊ सॉंग तुम्ही देखा, नक्की देखा, लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असेल तर सबस्क्राईब करा, देखा सपोर्ट करणार ईद आल सर.
चला भाऊ, आपल्या भाऊला लाईक शेअर करा. चला
इकडे रवी भाऊ शिंदे आपलं याचा भरपूर सपोर्ट करत, विशाल माळी
हा बरोबर सर.
ती ना भाऊ बेइज्जती ना हो म्हणून ना
आणि पूजाताई पवार या गाणं ऍक्टर.
ना बोलाव राजा तुला.
याला कोणी समजीन आले रीत सध्या.
ती एक रही आई आहे.
अरे काय कॅम कॅमेरा आपलं किशोर भाऊ गायकवाड.
पूजानंतर केसच्या बाबतीत मग तुम ना तू ना दीपक ना आणि या भाऊना नंबर लाग.
ए पुढे या, कोण बीडी पे, पुढे या, पुढे या, कोण बीडी पे, माचीस ना सापडत आहेत, पुढे या.
राम गायकवाडला बोलाव रे काय मग.
हे ना आमची इथं कॅमेऱ्याची पूजा परदेशी पूजा पवार चालू आहे ना.
पुढं आहे आईची कशी सतरा.
ओके,
एवढा पाणी मग पूजा नाही होईल. किती कधी होते किती पन्नास होय.
आता माझी सगळी रवी भाऊ ना पुरा पाणी पी गया भाऊ.
डायरेक्ट एक सलाईन जोरी लागणार नारळ पाणी.
हा तो काय झालं का गुलाब ना फुल, गुलाब ना फुल आणायचं डायरेक्ट गाणं शूट
काय रे बोल ना.
जर एक तुम्हा म्हणजे जर एखादी पोरने व्हिडिओ देखणी तर तीनसाठी हो नका राग धरू.
हा कमेंट करा, कमेंट करा आम्हाला. भाऊ नको करू.
ना करवा बर का, मला इथला मारणं तिथला मारणं मला माहिती आहे भाऊ.
थांबा, रेडी का? चला येऊ द्या. दोन मिनिट हा, दोन मिनिट. थांब थांब थांब. ऐका आता आहे ना, तू विचार ना त्याला काय करत आहे तू, असं कसं कसं आहे, असं बोला, तू बोला त्याला इकडे कसा काय तू बोला आणि थोडासा तू ना डिस्कस तू.
नाही
ए, आता ये- ये गुंडा
भाऊ आला आला काय विचार माहिती का?
कशीच कशी
कशी होईनी म्हण दिवाळी?
आज भाऊ ना रे, आज भाऊ वीज येते ना, आज भाऊ वीज ना काय आज राग राग ना सांगायला सोडत नाही नाही, हं?
प्रपोज मारा नीत गडीन कशी होईनी दिवाळी? हा
अक्काकडे द्या नाही ना. हं? रेडी का? पूजा जर पूजा पूजा का पूजा आज तू घाबरत रे, कसं झालं अजून सांगतो, जोर जोर आला. अरे थांबा ना, ए, अरे थांबा ना. काय पूजा
खाली का
त्या भाऊ माराना सीन व्हाय गया असा. आता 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 रक्त काढा देत भाऊ.
आणि अजून लिहावं लागेल साईड हिरो कोण सर
करता करता आयला लय म्हणजे असं एकदम असं रिअल वाटणार ना, असं घे रे, ठीक आहे.
असताना पण तसाच करायचं आपल्याला. साईड हिरो टॅमला तर म्हणजे आता मारेल तिकडं मग पट्ट्या पुट्ट्या दिवशी
आणि असं घे, खाली घे हा, अंगा असं घे, असं
तोंडवर तोंडवर पण
थोडासा काय. हा बस बस, या ठीक आहे.
तै ना आया ती आया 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 ती तै ना.
हा फोडेल सर, पहिलेच फोडेल सर,
हा या ठीक आहे, खाली घे अंगा, खाली घे ना अंगा असा. रवी या असा पांगव
मळवट भरते त्याला.
यार लाल. हा बस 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 बस,
फोडू द्या ना.
थोडं तिकडे साईड सूट लागला आज भारी वाटलं पाहिजे.
हा बस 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 बस.
ओ बाई लय ओरिजिनल दिसत रे.
चल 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 पटकन चल
हा
मग ए भंडारा लावी ते.
रवी,
हा मस्त दिसरी एकदम भारी ओरिजिनल दिसरी.
पटकन का आता धुवून त्याला धमकी दे. चल पटकन चल, टेम पडत रे एकदम भारी वाटत रे.
हाय म्हणा आधी लालू झाली
हा ना कपड्याला पुसा ना कपड्याला.
हा? फक्त तू जण असा नुसता असा तो धरी तुला धमकी दे डायरेक्ट फक्त तू असा अभी कुछ नहीं कर सकता, बेकार पादाडे तुला.
थोडा असा तुझे लालच नाही तर नाही.
अभी तुम कुछ नहीं कर सकते.
राहू दे ना देशाव दे ना ता हात रे तो ना
ए तू ना बी लाग.
डायरेक्ट ना ना हाताला असा बोट करते, असा हातानं कर असा.
नान कपडा खराब जी.
मी पण डायरेक्ट बेकार पण तुला गायकवाडाचं नाव खराब करी टाकलं, मार मार खायचं गायकवाडाचं नाव कमी करी टाकलं.
अरे आमसत
चल अरे हा, ऐ, ये धर गच्ची धर इकडे पुढे.
काय बर का आता जर समोर असं गुलबा टाकायला गेलं ना गुलबा डायरेक्ट असं इकडं फिरी जाय बंद डायरेक्ट बंद
काय कारण ये ना रडा नंतर सीन घे घेऊ आपण इकडं असाच रडताना काय नो नो काय अरे पाच रुपयानं बुक्का दिल्यावर रडशील का?
एकदा जमा का तुम्हाला करायला येड डायरेक्ट बंदाला
रडता नाही असं पाच रुपयानं बुक्का दिल्यावर कशी रडशील मग? तर बाबा
कसं रे मला तुम्ही का कर द्या ते जाऊ द्या ते कर द्या
मी दोन रुपये दिसू
नाकवर
म्हणत तेवढी सगळी
रड.
ए ऐक ना, नाकवर बुक्का दिला की चिमूट निघेल असं नाही.
म्हणजे काय आपण आपण गुलबा निघून टाकत ना शिंदे भाऊ.
इज्जत घालती ना. बरं घे चल दादूचे पापा काय बाबा
आपला माराकुटीने सीन आता ओव्हर व्हाय गया असं. आता पुढच्या लिपसिंग आल्या माणसं आपल्याला दुसऱ्या लोकेशनला बी जावं आता बी एक दोन लिपसिंग आले लिहू म्हणलं हिरोईन आणि त्यासनं काही लव सीन काढे लिहू तर देखू पुढचा दुसऱ्या लोकेशनला बी जावं.
मोबाईल.
हा आता इकडे टाकायला काय का आता देखा माग पैसा डायरेक्ट म्हणा.
आता डाटा चालू करशील तेव्हा चालू करेल सगळं. ना तशी तुझं वेडीच आहे.
हा आता इकडे टाकायला काय तुम्हाला खेळायचं आहे ना.
चला ना गण हुशार सॉरी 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 इज्जत नको घालू आता. चला केस बिस आवड तुझ्या.
<laughs>
ओके ओके एवढा मेहनत घेतो बरं मग हे नको नको हा. अरे नको नको आभार का एवढी मेहनत. बरं काय सांगत राहणार मग अं, भाऊ अंकुश दादा तू पट्टी बांध.
पट्टी व्यवस्थित लावा, ती जाते कशी.
का रे का भाऊ, सर आम्ही नवरदेव तयार होतो, त्याला मंडवल्या मला बाशी बिशी बांधा लावायला सुरुवात करी.
एक पट्टी बांधा आणि तिघ तिघ जण हो चौथा ऍड होय गया.
अरे
बस व्हायचे ज्यादा होईल.
सांडू नको, बोटानच टाक अल्ला. अरे बस बस बस.
देखा.
वही घ्या चाल. एक ठिकाणी काय रे?
हम्म.
अरे गो एकच ठिकाणी
मारताना कोणता दाखवत मागून मारताना दाखवत.
फुल आम्ही हिरोनीला द्यावं लागेल सणाल, पण हिरोनीला एवढं फुल नावा झालं वेगळा तर तिने म्हणा खिसा ठेवायला दिदीने स्वभाव सण एवढी आळशी एवढी आळशी ना तारीख एवढी भारी हिरोनीचं स्वभाव अरे मला माहित नव्हतं हिरोनीचं भाव सण. तर असं तारीफ करावं लागलं कधी कधी. तर लाईक करो, फॉलो करो, बरोबर शकणार.
तर चला अंकुश भाऊला हालचाल विचारू. मग किती मा माणसं होतात मारा.
दहा पंधरा जणांचं मारला असेल डोका की का पोटी टाकी त्यांनी.
हो. हा का?
मागं घे ना तुझ्या. ना तर आम्ही अंकुश दादा डायरेक्ट ना असं असंच ना असं असं त्या प्यार मग असं एकदम मला स्लो ॲक्शन स्पीड नको.
अरे एकदम असं याला एक राऊंड मारायला लाव का थोडा थकी तो. हा, घे.
थांबा थोडा रेडी ऍक्शन. ए यार थांबा ना रे.
खरंच ना चिकन काय ना होय.
ओ नाही आयला जवळ ना तो उपास यार ते पै काय रेट मग
पावड खाणं काय ना आपल्याला माहित असं, तुम्हाला माहित असं, तुम्ही उपद्रव.
अरे तुला मिरच्या चालत सागर ना ना पावडला थोडा माहिती तुम्हाला उपास या या लवकर.
अरे कोणा खरंच चालू ना आता येत ना
चला ना चालत सगळ्यातला चालत.
मला चालं ना एखादी ना मग एक इकडं साईडला चालतं
तर पब्लिक जेवण करा, आम्हाला लाग्यात भुका.
ना. काय पब्लिक दरचा कसं जाई
हा हो भाई द्या का लय
पब्लिक.
सागर गडी अरे या इकडं
ऐकी पस्तावा सांगीन.
अ भाऊ चालू
ये ना
बिर्याणी आणेल सर, पावडा आणेल सर, कांदा आणेल सर, मिरची आणेल सर, लसूण रे का ना मिरची बी असं ना लसूण.
बयस आमनार आमनार आहे आतमी कळी काय हा?
चाल रे सागर
ओ बाई
ओ सागर
का रे तू
अरे चालणार रे.
निंबू चाल का? निंबू सगळंच चाल. या या ती थांबा बरं का पुढं
काही जावानी चलो जावानी आपल्या नवीन लोकेशन वर आता.
तेरेल सण माहित आहे आई.
कुसळ पेरेत कुसळ.
म्हणजे इकडे समोर एक एकदम स्माईल.
चालता चालता
रेडी चल ऍक्शन. ते बोल ना काहीतरी.
हॅपी दिवाळी. तर गाईस द्या का आपण यायला सत कन्नड घाट मग कन्नड टू चाळीसगाव घाट मग देखील देखील तुम्ही एकच नंबर सीन असं मग
बाय उडावताना आणि इकडे असं पडेल कुसळा कसा होतो तिकडे
ए, चाल व्हिडिओ काढ आता
देखील इकडे इकडे फुल मस्ती चालू असं शूटिंग टाइमवर पण.
अरे सीन कसा रे भाऊ असा नाही सीन.
अरे
अरे अरे का असं सीन रे धडक सर
घ्या या खांबासला धडका
एडिटिंग तशी करावं लागणार सर डायरेक्ट तेव्हा ती झाली चांगली. डायरेक्ट असं अरे धर ना, धर ना, असा एक तुला तिकडे अरे.
तर त्या का भाऊ
देखा.
एक समा
कोण सा
ए तू ना कन्नड.
मला लक्ष इकडं असत.
तुला मनवाली नाही आय वैना
ये वय ना ये.
तुला दिवाना वैना ये वैना ये दिल तुना दिवाना मना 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 वसा काय ना ये
हो भाई, हे देखा ना बिराट बरी. हे रे रे रे. म्हणलं तुमना गावना रस्ता सुचत नाही म्हणलं. ओ भाई, <laughs> डायरेक्ट तोंड पण.
याला आज वाटलं बरोबर.
ल पाणीपुरी वाले.
रेडी का? दीपक भाऊ बर रवी, चला रेडी का? चल ऍक्शन. देख आस्तीस त्या दे चल दे च्या आतीस दे. बरं चल चालू जाईल चालू. ओके.
मारक काय तुम्हाला लय? हा, मागली जाईन मारित वाटतं भाऊ.
ये दोन्ही भाऊ
सकाळी न जरी मारायचं. तर देखा पब्लिक, आपलं गाव मग शूट चालूच आहे, जुन्या नाही गाव मग भरपूर पब्लिक जमा होई जायचं.
आहे. ऍक्शन. हा थांबा. Ready action. Ready action. हसू नको बाप्पा, थोडा नाराज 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 उदास. रेडी ओके रेडी का? चला आता ऍक्शन. हा ओके थांब.
झाली ना?
मागून देखणार बाबा. फोन बंद करा. आपण आधी दिसून बघ कॅमेरा.
अंकुश भाऊ अंकुश भाऊ ना गाणं आज शूट होई जायचं भाऊ भाऊ लय लाजत आहे. अरे मै बोले ना अंकुश भाऊ ना गाणं आज शूट होई जायचं, एकदम भारी गाणं असं सॅड सॉन्ग असं तुम्ही नक्की देखा. चॅनलवर जा, लाईक करा, शेअर करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असाच तुम्हाला प्रेम देत राहा, तुम्ही साथ ठेवा. चला भेटू एक नवीन व्हिडिओ मध्ये.
साथ ठेवा.
चिपट भाऊ कार चिपट भाऊ चालणार.
काही जाणार ना आदिवासी
आमच्या बीटला पण या म्हणला जरा. काय ना बाई, सहा महिन्यानंतर येतो, काय टेन्शन नाही.
दिला घरी सुखी राहा.
दिवाळीच्या सुट्टीत.
पहिल्यांदा पहिल्यांदा होय तर पण नंतर
काय ना खायले नंतर.
तर दीपक भाऊ नमस्कार. तर आता आम्हाला शूट कंप्लीट होई गया मित्र सो. तर आता आम्ही सगळं ज्याने त्याने घर चालणार, पण शेवट शेवट जाताना मन मग थोडासा दुःख होय की दिवसभर संग राहिलं ना घुस गाडी सगळं घुस गाडी सगळं. तर शेवट शेवट असा दुःख होय की आपलं सगळं
ए, लय हसू येत रे दिवसभर. आम्ही इतकं हसलो ना, घर पोट दुखाय संध्याकाळी.
बेकार मजाक चालू मित्र सो, पण आता चालणार नाही.
शूटिंग कोणत्या शूटिंगला म्हणत ना, मग तर संध्याकाळी नुसता पोट दुखो बघ घरचे, नुसता गोळ्या खाऊन काम रे आम्हाला.
चला मग पब्लिक टाटा.
चला
ये ना.
चला ये मग.
या, चला बाय.
बोलो आज भेटू मग तुला भाऊ.
ये मग आपलं गाणं लवकर जाऊन डायरेक्ट.
हा
आता जाऊ, आता जाऊ.
चला. अरे बाबा, उडी टाकू जरा.
हिरोनीला
हिरोनी हिरोनी.
टाटा.
हॅलो.
चला मग भेटू एक नवीन व्हिडिओ मग आपण पण.
रड्या पण ना रे आमचा आता.
अ, लय रडू रे दादा आम्हाला.
चला.